ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग दहावा. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध. या अभंगाचा भावार्थ आहे, ज्याचे भगवान नामाच्या ठिकाणी चित्त नाही, लक्ष नाही, प्रेम नाही, त्याने त्रिवेणी संगमादी नाना तीर्थयात्रा जरी केल्या तरी त्या व्यर्थ होत. नामाला जो विन्मुख आहे, नामाची ज्याला आवड नाही तो पापी आहे असे खुशाल समजावे. अशा पापी मनुष्याला तारावयास हरीशिवाय दुसरा कोणीही समर्थ नाही. तीनही लोक उद्धरून नेण्याचे सामर्थ्य नामात आहे असे पुराण प्रसिद्ध वाल्मिकी ऋषींचे स्पष्ट वचन आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जो हरिनामाचा निरंतर जप करतो त्याच्या कुळाची परंपरा शुद्ध होते. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तीर्थाच्या ठिकाणी जबरदस्त श्रद्धा असल्या वाचून ती जीवाला पावन करू शकत नाही. अशी नितांत श्रद्धा सर्वसाधारणतः कोणाच्याच ठिकाणी नसते. केवळ रूढी म्हणूनच तीर्थयात्रेला जाणारी मंडळी आढळतात. अशा लोकांना उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. भगवन नामावर चित्त नसणे, श्रद्धा नसणे म्हणजे भगवंतावरच श्रद्धा नसणे होय. ज्याची भगवंतावरच श्रद्धा नाही त्याची तीर्थाच्या ठिकाणी खरी श्रद्धा असणे शक्य नाही. म्हणूनच अशा लोकांनी कितीही तीर्थयात्रा केल्या तरी त्या व्यर्थ होत. तीर्थयात्रेला जाण्याची जी परंपरा आहे त्यातील मर्म अंतर्यामी हेतू साधकाला भरपूर नामस्मरण करण्यास सवड मिळावी हाच होय. एरवी संसारातील अनेक व्यापामुळे त्याच्याकडून नामस्मरण घडत नाही. तीर्थयात्रेला गेल्याने दुसरा कसलाच व्याप नसल्यामुळे साधकाला मनसोक्त नामस्मरण करण्याची संधी असते. अशी संधी साधकाला मिळावी, त्याच्या हातून पुष्कळ नामस्मरण घडावे, त्याला नामाचा छंद लागावा व नामाचा हा छंद परत घरी आल्यावर संसारात तसाच चालू राहावा हाच तीर्थयात्रेला जाण्याचा अंतस्थ हेतू होय. म्हणून जर नामावरच चित्त नसेल तर अशा तीर्थयात्रा करणे म्हणजे व्यर्थ पायपीट होय. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगतात की जो नामाला विन्मुख आहे, ज्याला नामाची आवड नाही, तो मनुष्य पापी आहे असे समजावे. नामाशी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. तो मानव नसून दानव आहे हे निश्चित. अशा पापी मनुष्याचा उद्धार करण्याचे सामर्थ्य हरीशिवाय दुसऱ्या कोणातच नाही. एखाद्या मनुष्याने जर स्वतः राजाचाच अपराध केला तर त्याला वाचवण्याचे सामर्थ्य राजा वाचून दुसऱ्या कोणाला असू शकेल? त्याचप्रमाणे नामाची नावड असणे म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचाच उपहास करणे होय. हे पाप जो मनुष्य करतो त्याला तारण्याचे सामर्थ्य हरी वाचून दुसऱ्या कोणात असू शकेल? तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नाम हे एवढे श्रेष्ठ व समर्थ आहे की तिन्ही लोकाचे उद्धरण करण्याचे सामर्थ्य त्यात आहे असे वाल्मिकी ऋषीचे सांगणे आहे.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. तीन लोक म्हणजे तीन अवस्था, अवस्थात्रय तिन्ही लोक असा अर्थ ज्ञानेश्वरीत केला आहे. जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्थेत जीवाची नांदणूक असते. या तीन अवस्थांच्या पलीकडे तुर्या अवस्थेत प्रवेश करून त्या ठिकाणी स्थिर होऊन उन्मनी स्थिती प्राप्त करून घेतल्याविना जीवाचा खऱ्या अर्थाने उद्धार होत नाही. अखंड नामस्मरणाने ही स्थिती वाल्मिकी ऋषीने प्राप्त करून घेतली व आपला उद्धार करून घेतला. म्हणूनच तीनही लोक उद्धरून नेण्याचे, तीनही अवस्थांच्या पलीकडे नेण्याचे सामर्थ्य नामात आहे असे ते स्वानुभवाने सांगतात. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात की जो नामाचा अखंड जप करतो त्याच्या कुळाची परंपरा शुद्ध होते. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. या चरणाचा वाच्यार्थ उघडच आहे, पण हा अर्थ अनुभवाला विरोधी आहे. संत शुद्ध असले तरी त्यांचे पुत्र व आप्त शुद्ध असतातच असे नाही. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, संतांचे ते आप्त नव्हती संत. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांच्या या चरणातील युक्तीची खोली पाहण्याचा प्रयत्न करू. कुळ या शब्दाचा अर्थ गोकुळ. गो म्हणजे इंद्रिय व कुळ म्हणजे संघ. गोकुळ म्हणजे इंद्रियांचा संघ. ही इंद्रिय एकंदर चौदा आहेत. पाच कर्मेंद्रिये हात पाय आदी, पाच ज्ञानेंद्रिये नाक कान डोळे इत्यादी व चार आंतरेंद्रिये मन चित्त बुद्धी व अहंकार. या इंद्रियांची पूर्व परंपरा अत्यंत अशुद्ध आहे. अखंड नामस्मरणाने ही परंपरा शुद्ध होते. उदाहरणार्थ डोळ्यांची पूर्व परंपरा पहा. सौंदर्य दिसले की बरे वाटणे, कुरूपता दिसली की वाईट वाटणे, शत्रू दिसला की द्वेष वाटणे व मित्र दिसला की प्रेम वाटणे इत्यादी ही डोळा या इंद्रियाची पूर्व परंपरा आहे व ती अशुद्ध आहे. अखंड नामस्मरणाने आतमध्ये जीवाचे रूपांतर देवात झाल्यावर नामधारकाला बाहेरही देवच दिसू लागतो. एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभवित. या अनुभवाच्या अधिष्ठानावर सुरूपता व कुरूपता ही एकाच तत्वाची दोन रूपे आहेत. शत्रू व मित्र हे दोन्ही एकाच देवाचे आकार आहेत असे प्रत्यक्ष दिसू लागल्यावर बरे किंवा वाईट वाटणे, द्वेष किंवा प्रेम वाटणे या दोहाच्या पलीकडे जाऊन नामधारक हा देवाच्या एकताची प्रचिती द्वंद्वातून सेवन करू लागतो. अशा रीतीने डोळ्यांची पूर्वपरंपरा अखंड नामस्मरणाने शुद्ध होते. जी अवस्था डोळ्यांची तीच अवस्था इतर सर्व इंद्रियाची. द्वंद्वातून दुजेपणावर येणे, त्यामुळे सुखदुःखाच्या हेलकाव्यावर मन अधिकच चंचल होणे व अंती जीवाचे भवबंधन अधिकच दृढ करणे ही सर्व इंद्रियाची अशुद्ध पूर्वपरंपरा आहे. नामाने जीवत्वाचे परिवर्तन देवत्वात झाल्याने इंद्रियाची ही अशुद्ध परंपरा आपोआप बदलते, शुद्ध होते. द्वंद्वातून तुझेपणावर जाण्याऐवजी नामधारक एकत्वावर येतो व एकत्वाचा भक्तिरस तो द्वंद्वातून सेवन करू लागतो. भगवान नामाने ही श्रेष्ठ स्थिती प्राप्त होते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.